हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे रविवार आणि रविवारच्या दिवशी मी जे ते पहाटे लवकर उठले होते, कारण मला जे ते आमच्या इथे म्हणजे वैजापूर तालुक्यामध्ये शिवमहापुराण कथा चालू आहे प्रदीप मिश्राजींची. तर मागच्या वेळेला ज्या वेळेला नांदगावला ही कथा झाली होती ना, तर त्यावेळेला मी तिकडेही गेले होते आणि एक माझ्या मनातली इच्छा मी तिथे बोलली होती. तर दुसरी कथा येण्याच्या आत जी ती माझी ती इच्छा पूर्ण झालेली आहे. तर ती इच्छा पूर्ण झाली म्हणून जे ते मला फक्त दर्शनाला तर जायचं होतंच, पण मी त्यावेळेला बोलली होती की मी माझ्या स्वतःच्या हाताने करून प्रसाद तिथे त्या कथेमध्ये लोकांना वाटेल. तर अशा ह्या हेतूने मी आज येथे मग लवकर उठलेली आहे. कथेला जायचं होतं. आमच्या घरापासून जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर किलोमीटर लांब आहे हे. तर मी लवकर उठले होते जेणेकरून माझा स्वयंपाक होऊन जाईल पूर्ण. तर मी इथे प्रसादाचा शिरा बनवायचा ठरवलेलं होतं आणि मिक्स व्हेजची भाजी आणि चपात्या. तर त्यासाठी लवकर उठले आणि माझं जे रोजचं रुटीन आहे ते करून घेतलं. पूजा वगैरे झाली, किचनमध्ये दिवा लावून घेतला ईशान्य कोपऱ्यामध्ये, तिळेचा दिवा, तीळ तेलाचा दिवा. आणि त्यानंतर आता मी इथे स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. तर सगळ्यात अगोदर जे ते मी गोडाचा पदार्थ बनवणार आहे, त्यामुळे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे इथे केटलमध्ये आणि साईडला मला चहासुद्धा ठेवलेला आहे, कारण की खूप लवकर उठलेले होते आणि झोपमोड होण्यासाठी चहा घेणंही गरजेचंच आहे. तर मग मी चहा ठेवला आणि त्यानंतर इथे स्वयंपाकाला सुरुवात केलेली. तर सगळ्यात अगोदर प्रसादाचा शिरा बनवणार आहे आणि मोठा स्वयंपाक जरी असला ना, आपण आपलं डोकं शांत ठेवून या पद्धतीने सगळं स्वयंपाक केला ना, तर कुठलीही गोष्ट वायाही जात नाही आणि आपला स्वयंपाकही छान होतो. तर बघा मी इथे वेलची पूड केलेली आहे. वेलची सोलत बसण्यापेक्षा मी ओबडधोबड अशी मिक्सरमध्ये घा घालून ती ओबडधोबड वाटून घेतली आणि तिचं वरचे जे टलपर असतात ना ते काढून चहापत्तीच्या डब्यात ठेवले, जेणेकरून मस्त असा फ्लेवरफुल वेलचीचा चहा तयार होईल आणि फेकजोकही होणार नाही. तर या पद्धतीने मी खूप सारे असे कामं करत असते आणि टिप्स अँड ट्रिक्स जे आहे ते यूज करत असते. तर ते केलं आणि चहा उकळला, चहा घेतला. त्यानंतर प्रसादाचा शिरा जे ते बनतच होता. मंद गॅसवर मी ते गॅसवर मी तो शिरा बनवून घेतला. एक साईडला बटाटे शिजायला ठेवलेले आणि दूध गरम करायला ठेवलेले. शिरा इथे ऑलमोस्ट माझा होत आलेला आहे. तर थोडीशी मदत मला घरच्यांनी सुद्धा केलेली आहे. तर मिस्टरांनी मी शिरा जे ते परतवायला मला थोडीशी मदत केली. त्यानंतर मी शिरा झाकून ठेवलेला आहे आणि इथे आता भाजी करायला घेतली. तर या पद्धतीने मी मी मिक्स व्हेजची भाजी करून घेतली, चपात्या करून घेतल्या, पूर्ण टिफिन छान असे पॅक करून घेतले. स्वतःचं आवरलं, आम्ही घरात सगळ्यांनी आवरलं आणि जवळजवळ सगळा टिफिन करता करता मला एक ते दोन तास लागले, कारण टिफिन सगळे बनवले ते म्हणजे भाजी स्वयंपाक बनवला, ते टिफिन पॅक केले आणि मग स्वतःचं आवरलं आणि साडेदहा वाजता सगळं किचन वगैरे आवरून आम्ही जिथे कथा होती वैजापूरला तिकडे जायला निघालो आहे. तर दा आम्ही मस्त अशी कथा जी ती ऐकली, कथेमध्ये जाऊन सगळ्यांना प्रसाद वाटला आणि खूप छान असं वाटलं. मस्त अशी दिवसाची सुरुवातही झाली आणि एंडही झाला. तर या पद्धतीने सगळ्यांनी मला मदत केली आणि आम्ही या पद्धतीने हा शिवमहापुराण कथेचा प्रसाद केला.